नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. 2 डिसेंबरला राज्यातील नगर परिषदेच्या निवडणुकाचं मतदान पार पडलं. मात्र जी 3 डिसेंबरला मतमोजणी होणार होती ती उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता 21 डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे साहजिकच त्या त्या नगर परिषदेच्या सर्व प्रभागातील EVM मशीनच्या मतपेट्या ह्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहे. विरोधकांना जी सत्ताधाऱ्यांची गेल्या 2-4 वर्षांपासूनची जी 2-3 निवडणुकापासून स्ट्रॅटेजी पाहतायत त्यावरून विरोधकांना शंका कुशंका त्यांच्या मनात येऊ लागलेली आहे. त्यातच काल सांगली जिल्ह्यात स्ट्रॉंग रूमच्या तिथं राडा झाला. त्यावरून मग सत्ताधारी आणि विरोधक एकमेकावर आरोप प्रत्यारोप करू लागले आहे. त्यावर राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी आता निकालाला विलंब होणार असल्यामुळे विरोधक नेहमीप्रमाणे मतदान यंत्रात घोळ केला, काहीतरी गडबड केली असा आरोप करणार आहे. तेव्हा या सर्व विरोधकांना माझं सांगणं आहे की तुम्ही त्या जिथं आपण मतपेट्या ठेवलेल्या आहेत EVM machine त्या तिथं तुम्ही 24 तास पहारा द्या. 24 तास पहाऱ्याला तुमचे कार्यकर्ते किंवा उमेदवार त्यांचे प्रतिनिधी हे बसा, असा अजब आणि गजब सल्ला त्यांनी दिलेला आहे. वास्तवात असं काही पूर्वी घडत होतं असं कोणीही बोलणार नाही. मात्र आत्ताच लोक विरोधकांना किंवा अगदी नागरिकांनाही शंका काय येऊ लागल्यात याचा अगदी अंतर्मनात डोकावून मुख्यमंत्र्यांनी, त्यांच्या पक्षांनी, त्यांच्या मित्रपक्षांनी विचार करावा आणि मग खऱ्या अर्थानं पारदर्शक अशा निवडणुका कशा पार पाडता येतील याचं त्यांनी एखादं उदाहरण दाखवून द्यावं, एवढीच जनतेची अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील जवळपास 28 जिल्ह्यात सप्टेंबर ऑगस्टच्या शेवट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली, महापूर आले, त्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. सर्वांनी पाहिलं, शेतकरी अगदी हवालदिल झाल्याची स्थिती आहे. मग अशा स्थितीत सर्व जिथं ही आपत आली होती तेथील अहवाल तयार करून या सर्व शेतकरी मंडळींना मदत करून त्यांना दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाचं असतं. मग हा अहवाल, पूर्ण अहवाल तयार करून तो केंद्राकडे पाठवावा लागतो. केंद्र मग त्या अहवालाची पडताळणी करतं आणि राज्याला भरीव अशी मदत करतं, असा आजपर्यंतचा पायंडा आहे. राज्य सरकारनंही पूरग्रस्ताची पाहणी केली, अतिवृष्ट भागात पण जाऊन पाहणी केली. मग राज्याची मदतही थोडीफार जाहीर केली. त्या तुटपुंज्या मदतीवर शेतकऱ्यांना तसा परत उभं राहण्याची उर्मी मिळणार नाही हे नक्की. त्यामुळं राज्य सरकारनं त्या नुकसानीचा अहवाल तातडीनं अहवाल तयार करून तो केंद्राला पाठवायला पाहिजे होता, पण तो तसा पाठवला गेलेला नाही असं दस्तूर खुद्द केंद्र सरकारनं लोकसभेच्या सभागृहात सांगितलेलं आहे. त्या परवा लोकसभेत हे उत्तर देण्यात आलेलं आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि इतरांनी महाराष्ट्रातल्या इतर काही खासदारांनी या संदर्भात प्रश्न विचारलेला होता. त्या प्रश्नावर गृह राज्यमंत्र्यांनी परवा लोकसभेत लेखी उत्तर दिलं आहे. त्या लेखी उत्तरात महाराष्ट्र राज्य सरकारनं त्या आपत्तीचा अहवालच केंद्र सरकारकडं पाठवलेला नाही असं नमूद केलं आहे. आता गृह खात्याच्या राज्यमंत्र्यांनी हे उत्तर का दिलं, तर त्याला कारण असं आहे की जी राष्ट्रीय आपत्ती निवारण विभाग आहे तो गृह खात्याच्या अखत्यारीत आहे आणि गृह खात्याच्या अखत्यारीत असल्यामुळं राज्यमंत्र्यांनी ते उत्तर दिलं आहे. यावर खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी टिप्पणी करताना हे काय चाललं आहे, राज्य सरकार खरंच झोपी गेलेलं आहे की झोपल्याचं सोंग करत आहे? राज्य सरकारला यावरून राज्य सरकारला शेतकऱ्यांना मनापासून मदत करायची नाही, हे सत्तेत असलेली ही महायुती फक्त राजकारण, निवडणुका एवढंच बघते, जनतेच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहत नाही. हे केंद्र सरकार, केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांनी लोकसभेत माझ्या प्रश्नावर जे लेखी उत्तर दिले त्यावरून दिसून येत आहे, असा टोलाही त्यांनी लगावलेला आहे. ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांचे धाकटे बंधू कैलासवासी अनंतराव पवार यांच्या का मुलाचा म्हणजे युगेंद्रचा परवा मुंबईतील वांद्रे बीकेसी येथे विवाह सोहळा पार पडला होता. युगेंद्र यांनी तनिष्का कुलकर्णी यांच्यासोबत त्यांचा विवाह झालेला आहे. तर कैलासवासी अनंतराव पवार यांचे धाकटे बंधू, यांचे धाकटे चिरंजीव, राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांचे चिरंजीव जय यांचा विवाह सोहळा हा काटेवाडीत नाही, बारामतीत नाही, पुण्यात नाही, मुंबईत नाही, तर थेट बहरीनला या महिन्याच्या या 2-3 दिवसात पार पडणार आहे. सातार येथील पाटील यांच्या कन्येसोबत जय अजित पवार यांचा विवाह होत आहे आणि या विवाह हा परदेशात विवाह समारंभ होणार असल्यामुळं पवार कुटुंबियांनी आपले कुटुंबीय आणि काही मोजक्या निमंत्रितांनाच पत्रिका दिलेल्या आहेत. त्या सर्वांची मिळून संख्या 400 आहे आणि या 400 जणांत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षातील तर दोनच नेते निमंत्रित असल्याचं पण स्पष्ट झालेलं आहे. त्यात एक आहेत राज्यसभेतील खासदार प्रफुल्ल पटेल आणि दुसरे लोकसभेतील खासदार असलेले महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले सुनील तटकरे, पवार कुटुंबियातील तर बहुतांश सर्व मंडळी विवाह समारंभाला उपस्थित राहणारच आहे. या विवाह समारंभाचा कार्यक्रम बहरीन येथे 4 दिवसाचा आहे. त्यात हळदी, त्यानंतर विवाह, मग उपस्थितांना संगीताचे कार्यक्रम आणि रिसेप्शन असा हा कार्यक्रम आहे. तर आपण आता इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.